Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हुपरीचे ग्रामदैवत श्री अंबाबाई मातेचा पालखी सोहळा उत्साहात संपन्न. आई उदी अंबाबाईच्या अखंड गजरात येथे आज विशाल तीर्थयात्रा व हुपरीचे ग्रामदैवत श्री अंबाबाई मातेचा पालखी सोहळा उत्साहात संपन्न झाला. पालखीचे दर्शन घेण्यासाठी भक्तांनी गर्दी केली होती, तर पालखी मार्गावर रांगोळी काढून फुलांचा वर्षाव व प्रचंड आतषबाजी करण्यात आली. यावेळी भक्तिपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. सकाळी श्री आरती नंतर मंदिराचे श्रीपूजक मानकरी पाटील, 12 बलुतेदार, सेवेकरी आदीसह भक्त मंडळी पंचगंगा नदीतीरी सवाद्य मिरवणुकीने निघाले. ग्रामदैवत श्री अंबाबाई मातेच्या पालखीसह श्री बिरदेव, श्री रेणुका माता, श्री विठ्ठल रुक्माई यांच्या पालखी सहभागी झाल्या होत्या. पंचगंगा नदीतीरी पालखी स्थानाजवळ चंदूरचे मानकरी पाटील यांचा नैवेद्य व महाआरती झाली. यावेळी गंगा स्नानही झाले. त्यानंतर पालखीने हुपरी नगरीकडे प्रस्थान केले. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील श्री गणेश मंदिर पारकट्टा नदीवेस येथे नैवेद्य करण्यात आला होता. पालखीची नगर प्रदक्षिणा भक्तिपूर्ण वातावरणात झाल्या. पालखी सोहळा मार्गावर भक्तांनी रस्ते स्वच्छ करून रांगोळी काढून फुलांची उधळण करीत पालखीचे स्वागत केले. यावेळी भक्तिपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. विविध भागात मंडळांनी पालखीचे स्वागत केले. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सागर पाटील सह.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.